आज आहे 31 डिसेंबर आणि आज आम्ही पार्टी वगैरे काही केलेली नाही आहे. म्हटलं उद्या नवीन वर्ष चालू होते इंग्रजी महिन्यानुसार, तर म्हटलं चला उद्या काहीतरी स्पेशल असं बनवूया आणि उद्या यांना सुट्टी पण आहे त्याच्यामुळे. तर आज मी फक्त बाजरीची भाकरी आणि अंड्याचं ऑमलेट बनवणार आहे. भाकरी बनवून झालेल्या आहेत माझ्या, अंड्याचं ऑमलेट बनवायचं बाकी आहे. अंड्याचं ऑमलेट ज्याला जसं हवं आहे तशा प्रकारे मी अंड्याचं ऑमलेट बनवणार आहे, कारण प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने लागतं, त्यामुळे मग मी जसं पाहिजे तसं बनवणार आहे आणि तेच आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. वेगवेगळ्या प्रकारे मी ऑमलेट कसं बनवते आणि बाजरीची भाकरी मी बनवली ती पण दाखवते मी तुम्हाला. चला, सायंकाळच्या वेळेला मी शूट घेते त्याच्यामुळे थोडंसं स्पष्ट दिसत नाही आहे. तर इथं मी बाजरीच्या भाकरी पण बनवलेल्या आहेत आणि आता ऑमलेट बनवून घेते पटकन, त्याच्यानंतर मग जेवायला, कारण भूक पण लागली. आज माझं डोकं पण फार दुखत होतं म्हणून मग मी केसांना तेल लावलं होतं भरपूर आणि तेल लावल्यानंतर आता मी वॉश केलेत केस. नवीन कोण असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. चला अंड्याचं ऑमलेट दाखवते मी तुम्हाला. झालं का होमवर्क? झाला तुझा?
ना.
मग
नाही ते. अजून कम्प्युटरचं, अजून जीकेचं आहे.
लेती आहे का?
आम्हाला बघ कसली बुक आहे फर्स्ट स्टँडर्डला.
कम्प्युटरचा आणि जीकेचा राहिलाय का अजून?
हे बघ, आम्हाला असली बुक आहे.
कसली?
ही अशी आहे. इथे सगळी अशी डिटेल आहे.
अरे वा, अरे वा, मॅजिक.
आणि टीचरने असे अंडरलाईन करायला लावले. ते गोवाचं चाललंय, गोवाच्या तीन लाईनी न्यायच्या ते.
हां,
आणि हे हरियाणाचं राहिले एवढे.
होय का?
न्यायचं.
बरं, भूक लागली का तुला?
खूप लागले.
आज ऑमलेट बनवणार आहे अंड्याचं.
हा. हा.
तुला नाही आवडत ना?
मला आवडतं.
आवडतंय. बरं
माझ्यासाठी तिखटवाला आणि त्याच्यात ना कोथिंबीर टाक.
बरं,
हा.
चालते, कर होमवर्क राहिलेला, मी आता बनवते.
मला डान्स प्रॅक्टिस पण करायची आहे. आणि ना आमच्या डान्सचं नाव सांगू काय? आमच्या डान्सचं नाव आहे गोंधळ मांडला आई माऊलीचा.
होय, ललाती भंडार तरी पाहिजे होतं.
अरे ललाती भंडार ते दुसरं आहे आणि अंबाबाईचं ते तिसरं आहे.
मग त्यात का नाही घेतलं? त्यात का नाही घेतलं?
अरे टीचर निवडतात.
टीचरला म्हणायचं ह्याच्यावर मला लई छान येतो टीचर, एकदा करून दाखवू का म्हणायचं.
अरे पण ते टीचर देतेस ना स्टेप्स.
देतात पण. माझी देवपूजा पण झाली आहे संध्याकाळची. मी वरच भिंतीला लावलेलं आहे मंदिर, कारण छोटंसं आहे त्याच्यामुळे. आणि चला आता मी परीसाठी ऑमलेट बनवते, आम्हाला पण जेवायचं आहे. है ना परी? आज आपण काही 31 डिसेंबरची पार्टी केली नाही, आपली पार्टी उद्या न्यू इयरची.
हो. उद्या करायची. मला तर बिर्याणी खायची.
परीला आमच्या ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर.
तुमच्या सगळ्यांना पण हॅपी न्यू इयर. तुम्ही ते ते आमचे व्हिडिओज बघताय त्यांना पण हॅपी न्यू इयर.
<laughs> परीने सगळ्यांना विश केलं आहे. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला जे जे माझे व्हिडिओज आवडीने बघतात, ज्यांनी सबस्क्राईब केले आणि ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. त्यांनाही नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. झाले आता टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर कापली मी. आता ऑमलेट करायला घेते. अंडी पण आणलेले आहेत. आज काही गावरान अंडी नाही आणली, आज हायब्रिड अंडी आणले. तर आता परीसाठी ऑमलेट बनवते. तिच्यासाठी 2 अंड्याचं ऑमलेट. कोथिंबीर टाकू ना? अजून टोमॅटो नको? कांदा, मग मीठ मसाला
मीठ मसाला टाकायला लागेल ना?
लागतो का?
हो.
मला वाटलं नाही लागत टाकायला. मीठ टाकलं, मसाला टाकलाय, थोडीशी कोथिंबीर पण टाकली. आता छानपैकी हे टाकले बाळा, मीठ पण टाकले. मिक्स करून घेते आता हे. ही एक वेगळ्या प्रकारची पोळी आहे ना परी?
हो. तुला कशी खायची ग?
मला कांदा टोमॅटो घालून आवडते, म्हणजे छान लागते तशी, मस्त लागते. इकडे बघ, तव्यात दाखवू ना असं तेल. तवा तापलाय चांगला, त्याच्यामध्ये आता मी तेल टाकले आणि ऑमलेट आता मी काढून घेणार आहे. तेल तापले, आता ऑमलेट टाकते त्यामध्ये.
मोठं कर,
मोठी साईज करू.
हा,
बर, परीला आमच्या मोठ्या साईजची पोळी पाहिजे, पातळ पोळी आवडते तिला, है ना? जाड नाही आवडत.
आवडते जाड पण.
जाड बी आवडते का? कधी कधी म्हणते मम्मी जाड नको मला, आणि आता म्हणते का कॅमेरा चालू आहे तर मला आवडते म्हणून.
अगं मी दोन्ही खाते, पण मला पातळ अशी छोटी साईजची आहे ना ही अशी मोठी, तीच आवडते जास्त. अजून मी जास्त फुगं फुगं नाही.
तर आता मी दुसऱ्या पोळीसाठी अंडे फोडून घेते. दोन दोन अंड्याची पोळी करणार आहे, त्यामुळे 2 अंडे घेतलेत मी. ते थोडासा मी कांदा टाकणार आहे, थोडंसं टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि मसाला घालणार आहे आणि मीठ. आणि ही चांगली आता मिक्स करून घेते. आता कोणाकोणाला ऑमलेट आवडतं? आमच्या परीला लय आवडतं ऑमलेट, आहे ना परी?
हो.
आमच्या दादाला आवडतं, परीला आवडतं. छान मिक्स केलं आहे आता हे. आता ही ऑमलेट पलटी करते. एका साईडने छान भाजलं गेलं, मस्त भाजली पोळी. थोडी जळली काय गं परी इथं, इकडं कालवे परी. तर आता परीचं ऑमलेट छान असं तयार झालं आहे. मी आता हे ताटामध्ये काढून घेते आणि तिला खायला देते कसं झालं आहे. तर आता ही दुसरी पोळी पण लगेच टाकून घेते. ही थोडी वेगळी केली, ह्याच्यामध्ये कांदा टोमॅटो सगळं टाकून केलेली आहे. ती पण थोडी मी पसरवते, म्हणजे थोडी मोठ्या साईजची होईल. तर अशा प्रकारे मी अंड्याच्या पोळ्या केलेल्या आहेत. तुम्ही पण अशीच बनवता का मला नक्की सांगा. मी तर अशीच बनवते आणि छान लागतात, टेस्टी लागतात. त्याच्यावरती झाकण वगैरे जर ठेवलं ना तर अजून ऑमलेट फुगतं आणि मोठी पोळी होते. तर आता परीचा रिव्ह्यू घेऊ आपण. परीला कशी वाटते अंड्याची पोळी? खूप दिवसातून केली आहे ना परी? परीची फेवरेट आहे.
हा आयडिया आहे, गरम आहे ना.
चांगली झाली?
मम्मी.
यम्मी. खा आता. आता ही राहिलेल्या ऑमलेटच्या पोळ्या मी करून घेते. आता ही पण आता मी ऑमलेटची पोळी आता पलटी करते, म्हणजे दुसऱ्या साईडनं छान अशी शेकून घ्यायला. तर मी अशा प्रकारे ऑमलेटच्या पोळ्या करते आणि तुम्हाला कशी वाटली ही ऑमलेटची रेसिपी मला नक्की सांगा.
तर आता झालं आहे माझं ऑमलेट आणि भाकरी. आता मी पण टेस्ट करून बघते. चला, आता मी टेस्ट करून बघते कसं झालं आहे. पूर्ण एक महिना आम्ही नॉनव्हेज केलं नव्हतं आणि आज बनवलं आहे. 31 डिसेंबर अशा प्रकारे आमचा सेलिब्रेट झाला आहे. <clears throat> मस्त झाली, छान झाली. आजचा हा असा आमचा 31 डिसेंबरचा मेन्यू होता. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? साधा सिंपल व्हिडिओ होता. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.